परखड विचाराची लेखणी म्हणजेच समर्थ लेखणी.
आई मुलामुलींसाठी काय काय करते हे जाहिरातीतून सांगितले जाते आणि नंतर तिचे हात मजबूत modiji केले हे सांगितले जाते. पण दुसरीकडे याच देशाने महिला खेळाडूंचे उपोषण आणि याच मोदी सरकारच्या पक्षातील लोकांनी त्यांच्यासोबत काय केले पाहिले आहे. मणिपूरमधील महिलांच्या बाबतीत घडलेल्या घटना देशाने बघितल्या, त्यावेळेस modijinची आईचे हात मजबूत करण्याची guarantee देखील पाहिली. महिलांबाबत भाजपच्या नेत्यांची वक्तव्य ऐकली की महिलांचा मानसन्मान करून हात किती बळकट केले गेले हे पण पाहिले. या टीव्हीवर येणाऱ्या जाहिराती पाहिल्या की निवडणूक जवळ आले म्हणून जाहिराती मार्फत फक्त लोकांचा माइंड सेट करण्यासाठी या जाहिराती दाखवल्या जात आहे. हे वेगळे सांगायला नको. इथे लोकांना नोकरी मिळत नाहीये. शेतकरी वर्गाला त्यांच्या मालाला आज भाववाढ मिळत नाहीये. नुकसान भरपाई मिळत नाहीये. कर्ज फेडले जात नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतोय. हे चित्र सगळीकडे दिसत असताना मोदी बेकारांचे, वडिलांचे हात मजबूत करतायत म्हणून जाहिरातीतून सांगितले जाते. रेशन कार्ड वरील विकतचे मिळणारे धान्य ग्राउंडला गायब झाले. ते परत मिळावे यासाठी लोक उपोषण करत आहेत. तर काही ठिकाणी फुकटचे आणि विकतचे दोन्ही मिळत नाहीये. पण मोफत धान्याची modiji guarantee देत आहेत, तेवढेच नाही तर गॅरंटीवर guarantee दिली जात आहे. किती हा विरोधाभास. मित्रांनो, व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला कमेंट देखील करा आणि हो, सोबतच खाली दिलेले बेल बटन देखील प्रेस करा. सोबतच समर्थ लेखणी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही वेळ देऊन व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व दर्शकांचे मनापासून आभार मानतो. तसेच जुन्या व नवीन सबस्क्रायबरांचे देखील आम्ही आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो.